नमस्कार नमस्कार मंडळी, स्वागत आहे Samindra गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. 2 दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे. आपले एक दादा आहेत सबस्क्रायबर आणि त्यांच्या मिसेसला म्हणजे आपल्या वहिनीला करायचं आहे शेळीपालन, कुक्कुटपालन. तर त्याच्यासाठी शेडचं नियोजन कसं असावं, तर त्यांनी जसं त्यांच्या जसं डोक्यात होतं तसंच आपलं पण नियोजन आहे असं त्यांची कमेंट आहे. आणि मस्त अभ्यास करायला वहिनी, म्हणजे कसा shed करायचा वगैरे, तर अभ्यासपूर्वकच करण्याचं काम झालं आहे आजकाल. इतकं सोपं राहिलं नाही शेळीपालन कुक्कुटपालन, खर्चिक गोष्ट झाली. पहिलं काय व्हायचं, शेळ्या घेतल्या, चारा नेल्या आणि आणल्या घरी की झालं, फक्त रात्रीचा थोडाफार निवारा केला की. पण आजकाल ह्या शेळीपालन कुक्कुटपालनला एक व्यावसायिक रूप आलेलं आहे आणि त्याच्यासाठी मग आपल्याला व्यावसायिक दृष्टीनंच विचार करावा लागायला लागला आहे. कारण आपल्याला पैसे खूप एखाद वेळेस पैसे खूप जातात आणि उत्पन्न निघत नाही. तर सुरुवात कुठून करायची? आपलं उत्पन्न वाढल्यानंतर तुम्ही वाटेल ते करा, ते उंचावरचं shed करा, काय करायचं ते करू शकता आपण. पण सुरुवातीला नेमकं कशी सुरुवात करावी, तर त्यांनी चारा नियोजनबद्दल आपल्याला विचारलेलं आहे. त्यांच्याकडे आहे 20 गुंठे जागा, तर 1.5 गुंठा त्यांचा गुंतलेला आहे गोठ्यामध्ये, म्हणजे दिवसाचं आणि रात्रीचं आणि बाहेर उघड्यावर. आता हे आमचं रात्रीचं shed, हे जर पाऊस आला तिकडं तर खूपच पाऊस, महाबळेश्वर साईडचे आहेत, तर त्यांना पाऊस जर आला तर आपण जर त्याच्यातच ठेवले तर रात्रभर बी दिवसभर बी, समजा 3 दिवस पाऊस लागून राहिला आणि त्या शेडमध्ये ठेवल्या तर तिथं खूप घाण होती. तर दुपारी पावसात इथं ठेवावं लागते त्या शेळ्या. तर 3 शेडचं नियोजन सांगितलं आहे म्हणून मी त्यांना की ऊन असताना अशा बाहेर ठेवायच्या, पाऊस असला तर त्या कोपटात ठेवायच्या आणि त्याच्यानंतर रात्रीचा shed परफेक्ट असं सांगितलेलं आहे नियोजन आपण. तर आता नियोजन मी सांगते की तेवढ्यामध्ये त्यांनी कसं मॅनेज करायचं आहे. तर इझिली मॅनेज होते बरं का. आणि तुमच्या शेळ्या असणार कमी, कारण सुरुवातही तर कमी शेळ्यापासून सुरू करणारा माणूस 100% यशस्वी होते, कारण प्रॅक्टिस होती. प्रॅक्टिस झाली तर माणूस परफेक्ट होते. तर प्रॅक्टिसचीच गोष्ट आहे ही, इतकं सोपं नाही बरं का बंदिस्त शेळीपालन. मुक्त शेळीपालन सोपं आहे बंदिस्त शेळीपालनापेक्षा. तर सांगते कसं करायचं. तर आता तुमच्याकडं समजा आता 1.5 गुंठा तुमची जागा गेलेली आहे शेडमध्ये, तर पुढं तुम्ही नियोजन कसं करायचं, तर तुम्ही काय करायचं आहे, हातगा, शिवरी, सुबाबळ आणि तुती ही करायचं आहे 2 ते 3 गुंठ्यात. तर तुम्हाला दाखवते आमचं कसं आहे ते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कसं आम्ही लागवड केलेली आहे.
समजा 3 गुंठ्यात जर ते लागवड केलं तुम्ही हातगा, शिवरी, सुबाबळ बस होती, कारण खूप जास्त हिरवा चारा पुन्हा वाया जाते, खूप जास्त एवढ्याची गरजच लागत नाही. तर तुम्हाला दाखवते आमचं कसं आहे. तर सगळा मिळून हिरवा चारा फक्त 5 गुंठेत करायचा आहे बरं का, खूप जास्त हिरवा चारा करायचा नाही. तर बघा ही कसं आहे. तर आम्ही केलेली चूक तुम्ही करू नका. आम्ही काय केले, वेगवेगळे लावलेले आहेत अशा. तर ही सुबाबळ आहे आमची. आता थंडीच्या दिवसात जास्त ही होत नाही, वाढ होत नाही. तर ही सुबाबळ आहे बघा आमची. ह्या 2 काकऱ्या आणि ह्या 2 काकऱ्या आहेत हातगा आणि त्या 2 काकऱ्या आहेत शिवरी. तर तुम्ही ह्याच 6 काकऱ्या बघा. आता ही 5 फुटाचं अंतर आहे ह्याच्यात. जर आपण कट करून घेऊन जायलोत ना तर सोपं जातं. हे तर आमच्या इकडं तुती होती, ती टाकली काढून आम्ही. तर सगळी जळूनच गेली होती, काढून टाकण्याशिवाय पर्याय नव्हता. तर 5 फुटाचं अंतर आहे हे बघा. ही इथून चला तर मधून घेऊन कट केलं की घेऊन यायला सोपं जावं. आणि स्त्रियांसाठी सोपं नसते बरं का, अंगावर भरमसाठ कपडे, साडी बिडी घातलेली असते आणि मुलांसारखं म्हणजे काय म्हणता येईल, बरमोडा टी शर्टवर राहू शकत नाहीत बाया, शेतकरी बाया. तर त्याच्यामुळं बायकांना ही घेऊन यायचं म्हणलं तर 5 फुटाचं अंतर चांगलं लागतं. तर ही 5 फुटाचं अंतर आहे बरं का आमच्या इथं. तर असं 5 फुटाचं अंतर करायचं आहे आणि बस एवढा चारा खूप झाला, एवढा आमच्या एवढा चारा खूप झाला. म्हणजे बघा आता ही 3 ते 4 गुंठ्यात आहे हे सगळं, अंदाजे सांगते बरं का मी, 4 गुंठ्यात आहे हे सगळं. तर 5 फुटाचं अंतर आहे, 5, 10, 15, 20, 25, 25 फुटात हे सगळं आहे. तर हे एकरभरची लांबी आहे आणि असं करायचं आहे तर तुम्ही 3 ते 4 गुंठ्यात करायचं आहे हे. तर ह्याच्यात तुती लावली आम्ही पुन्हा तिकडली काढल्यानंतर, पण काही उबदार येईना गेली. तुम्हाला दाखवते तुती लावलेली पण हे बघा अशी एवढेच पानं फुटलीत, लावली तसं आता 3 महिने झाले लावून. तर असं आहे, पुन्हा उबदार येत नाही. तर तुम्हाला असं करायचं आहे. तर काय करायचं आहे की एका ही असं वेगवेगळे करायचे नाहीत की ही आता ही दोन्ही ही केली ना आपली सुबाबळ, ही सुबाबळ, ही सुबाबळ, तसं करायचं नाही. तर 4 सुबाबळीचे झाडं, 4 तुतीचे झाडं, 4 हादगेचे झाडं आणि 4 शिवरीचे झाडं. तर ते शिवरीपर्यंत गेलात तुम्ही की तेवढीच लाईन कट करायची, बस पुन्हा परत तीच सुरू करायचं, रिपीट करायचं की सुबाबळ, हादगा, शिवरी आणि हे असं रिपीट करायचं. म्हणजे तुम्ही एका लाईनला लागलात का की सगळ्या प्रकारचा चारा त्यांना कसं असते, कुणी पण कुणी असू द्या, मी असू द्या, घरी तुम्ही असू द्या, तर अनुभवानं माणूस शहाणं होते. तर अनुभव आला आम्हाला ह्या गोष्टीचा की आता आपण आम्हाला ही कट करून, ही कट करून, ती कट करून ते असं जावं लागते. तर एक जर आम्ही आता सांगितलं तसं जर लावलं असतं तर असं इथपर्यंत कट केलं समजा, शिवरी, हादगा, सुबाबळ आणि आपलं काय म्हणता येईल ती तुती, तर मग तसंच जमलं असतं. म्हणजे ही सांगायला की आम्हाला अनुभव आला की असं करा तुम्ही, आणि त्याच्यातून राहिलेली काय जी राहील जमीन बाकीची त्याच्यात लावायची मका. तर काय राहील तुमची आता बघा, ही 4 गुंठे अगर 3 गुंठे बी गेली समजा, तर तुमच्या shed मध्ये आणि ह्या खाद्यामध्ये 5 गुंठे जमीन गेली समजा, तर बाकीची जेवढी उरलेली आहे का ती तुती आपलं तुम्ही काय करायचं आहे की लावायची आहे मक्का लावायची आणि दुधापर्यंत येऊ द्यायची, चांगली दूध भरू द्यायचं त्याच्यात आणि तुम्ही करून घ्यायचं आहे मुरघास. तर ते एक 5वा प्रकार होऊन जाईल तुमचा शेळ्यांसाठी. आणि तुमच्याकडं मला वाटत नाही हा हिरवा चाऱ्याला काही कमतरता नसणार, होणार नाही, कारण पाण्याची कमतरता नाही तुमच्याकडं. तर तुम्ही काय करायचं की आमच्यासारखं नियोजन करायचं नाही, आमचं नियोजन वेगळं, तुमचं नियोजन वेगळं. तर कोरडा चारा गरजेचाच आहे, सुका चारा गरजेचाच आहे शेळी पालनासाठी. पण तुम्ही काय करायचं आहे की जी काही तुमचं तिथं भरपूर चारा हिरवा निघणार आहे तर ती काय करायचं आहे की वाळवायचं आहे, ती सुकवायचं आहे चांगला आणि मग शेळ्यांना टाकायचं. तर आम्हीसुद्धा काय करतो की एक दिवस आड करून आज कट केलेला चारा उद्या टाकतो, उद्या कट केलेला परवा टाकतो. तर तुम्ही 2 दिवस सुकवायचा, आम्ही एक दिवस सुकवतो, तुम्ही 2 दिवस सुकवायचा, कारण तुमच्या इकडं पाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे आणि वातावरणात पण थंडावा खूप जास्त आहे. तर कोरडा चारा आता आमच्यात एवढं कोरडा असून आम्ही एवढा कोरडा चारा टाकतो, तर मग तुम्हाला थोडा तरी कोरडा चाऱ्याचं प्रमाण असलं पाहिजे. तुमच्याकडं जर मिळत असला हरभऱ्याचं ही गुळी, सोयाबीनचं गुळी तर बरंच आहे. आणि त्याच्यानंतर मी सांगायचं राहिलं तुम्हाला की तुम्ही ती काढून घेतली मका समजा की तुमचं काढून घेतली मका की तुमचं ती शेत रिकामं होणार आहे. मी समजते की 15 गुंठे तुमचं रिकामं होणार आहे, ही सगळं लावून 15 गुंठे जमीन उरणार आहे 20 गुंठ्यातून. तर त्याच्यात तुम्ही काय करायचं आहे, मका काढून घ्यायची आणि मग सोयाबीन लावायचं आहे त्याच्यात, अगर गहू पेरायचा आहे त्याच्यात, अगर सोयाबीन पेरायचं आहे तर ती तुम्हाला मग शेळ्यांना खुराक म्हणून वापरता येईल. तर तुम्हाला बाकीचं काहीच विकत घेण्याची गरज पडणार नाही, खुराक बी तुमच्या घरचा होईल. थोडंफार जर समजा तुम्ही सोयाबीन पेरलं तर त्याच्यानंतर हरभरा पेरला तर हरभरासुद्धा प्रोटीनयुक्त आहे, थोडं हरभऱ्याचं पण प्रमाण ठेवलं तरी चालतं. आम्ही गेल्या वर्षी हरभरा सोयाबीन टाकत होतो, आमच्याकडे गहू नाही तर आम्ही गहू टाकतच नव्हतो. तर तसं करायचं आहे तर मग तुम्हाला कुठलीच गोष्ट बाहेरून विकत घेण्याची गरज नाही. त्या 15 गुंठ्यात तुम्ही सोयाबीन घ्यायचं आहे आधी, म्हणजे जून जुलैमध्ये, आणि त्याच्यानंतर ह्या टायमाला घ्यायचं आहे हरभरं. तर हरभऱ्याचं गुळी थोडंफार मिळेल, सोयाबीनचं गुळी थोडंफार मिळेल तुम्हाला. आणि ती जी त्याचं ही निघणार आहे, उत्पन्न निघणार आहे, तर ती तुम्ही शेळ्यांच्या खुराकात वापरू शकता.
तर बघा अशी तुती लावली पण वरी न गेली. इथं होती आमची तुती, तर वेगळं होतं पण सगळी वाळून गेली बघा. आता उगवून गेली, पाणी झालं की मस्त उगवून आली बघा. तर डबल लावली पण आता काही उबदारच येईना गेली आमची. तर बघू आता काय करता येईल ते. तर असं नियोजन करा. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.